काय चालू आहे सकाळी सकाळी?
आंब्याचा रस आणि धिरड्या.
धिरड्या तर कुठे दिसलं? आंब्याचा रस तेवढा दिसला नाही.
मग
काय झालेलं मी?
बिघडलं.
वा वा, पीठ
काय त्याला आले की आले की पप्पा राहायच्या.
ह्याच्यावर आले, ह्याच्यावर ये.
झाल्या बघा धिरड्या.
बिर्याणी तयार झाली आहे. आता मम्मी सगळ्याला वाढायले.
सकाळचं फ्रेश वातावरण.
काय चालू आहे सकाळी सकाळी?
आंब्याचा रस आणि धिरड्या.
धिरड्या तर कुठे दिसलं? आंब्याचा रस तेवढा दिसला नाही.
मग धिरड्या करायच्या आता.
कसल्या जाते?
लगेचच बघ करताना कसे आंब्याचा रस.
हा, अजून जरा घट करावं दूध टाकून.
घटच आहे ऑलरेडी. आता एवढा घट कसला घट आहे बघ.
अरे बाबू, अजून दोन आंबे बाकी आहेत.
ना बस झालं, एवढा एवढाच लय झाला रस आता.
एवढाच पुरता.
मग का आता का रक्सा वापरते बस झालं. तर रस केले, आता धिरड्याची तयारी करते. आता पिकतील मग हे कर, मुरायला ठेवते.
कसं बनते दाखवतेस का?
हां दाखवते कसं बनवायचं.
कारण मी याच्या अगोदर खायला नाही कधी.
तर ठीक.
तू खाल्लीस कधी?
एकदाच खाल्ले बाबा जिंदगीत, ते बी जावं करून दिली ती.
कुठं कुठं? आता सांगा जावाला करून द्यायला.
जाऊच माझंच खाऊन जाते आणि तिथं कधी खाऊन जाऊन आता.
बर, काय काय घेतलीस आता बनवायसाठी?
आता धिरड्यासाठी साहित्य लागणारे घेतले.
हम्म
2.5 वाटी ज्वारीचं पीठ, 1.5 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी बेसन पीठ.
हम्म हम्म हम्म.
आता हे कालवते आणि बाकीची रेसिपी दाखवते तुला.
बर, काय काय घेतलीस?
आता मसाले घेतले, लसूण वाटून घेतले, चवीनुसार मीठ, मिरची, हळदी पावडर आणि जिरा पावडर.
हम्म हम्म हम्म.
आता हे मिक्स करणार आहे याच्यामध्ये.
करा.
कुकरमध्ये काय ठेवलीस?
डाळ घातली.
आणि इथं भात.
इकडं भात.
भात. म्हणजे आता डाळ भात आणि ती काय धिरड्या.
धिरड्या
हा, मस्त.
काढू का पाटीच्या धिरड्या तुझ्या? होय तुझ्या हे खाऊ वाटायचं तुला.
कुणाच्या? का बरं? मी मी म्हणतो तुला कर म्हणून, हिनं म्हणत ती कर म्हणून.
आता तेल टाकायला तव्यामध्ये. इकडं भात घातले, इकडं वरण टाका. तूच टाकले.
चमचा घेऊ थोडा बारका,
पहिली वेळेसच करलेले मम्मी, बघू आता कसं होते आता. खराब झालं तर मेहनत वाया.
बघू आता.
चला टाका. एवढं का एवढं पातळ पातळ करायची.
तसं करते ते डोसा केल्यानंतर डोसा.
मला हे किती पाणी दे वाटीत.
काय? एवढं तेलकट करणार आहे. काय झालेलं मम्मी?
बिघडलं.
वा वा, पिठलं झाले पिठलं.
बिघडलंच काय
छी, यो यो यो, कसं झाले?
तुम्ही इथंच होता. येतंय पण ह्या तव्यावर येईल बहुतेक. आले.
तेल तेल टाकले.
हा टाकले हो. आले बुडा तो का इथं, हो का इथं आलंय व्यवस्थित.
आता ही कोण खाणार आहे?
ही तवा फेल झालाय मग मी साईडला ठेवली ह्याला. आता ह्या दोन तव्यावर बघते आता.
काय केलं होती?
कुठलं?
आता दोन, अबो बाबा, दोन दोन म्हणजे इथं बी मरते, इथं बी मरते.
हा बरं हा. आता बघ.
हा, बघणार चा.
अब लगाते दिमाग.
दोन्ही दोन्हीकडे करणारीस का? तसं करते मम्मी.
मला प्लेट आणते असं.
आता ह्याच्यावर बघायला मम्मी. आज का करलेलीस? झालं घटती.
ती 55 58 असं पहिला पुन्हा
आता इकडं बघायचं.
ट्युशन लावून ही बोंब आहे.
काय की त्याला आलं की ह्याच्यावर
बघ बघा
ह्याच्यावर आले, ह्याच्यावर.
आलं की पप्पा ह्याच्यावर.
ह्याच्यावरच कर.
ये
ही तवा घे ही.
ह्याच्यावर सगळंच होते चपात्या. आई.
हो ठीक आहे मग. ही चांगलं काढायला तुला.
अच्छा. आलं आलं.
आलं आलं, ती बिघडलं पण हे नीटच बसत नाही.
हो, ती काय झालं
हा, इकडं बसवलं. मला बिघडलं का टेन्शन येते.
काय ते काही 10 लाख.
फायनली मम्मीला धिरडे जमले बघा. आणि इकडं पुणे वरणाला घातलेत पप्पानं, तर जेवायला बसलेत.
धिरड्या झाल्या बघा व्यवस्थित. कशा वाटल्या धिरड्या तुम्हाला? आणि बघा इकडं शेकायले दुसरे. एवढं पातेलं पीठ केले होते, संपलं पीठ सगळं. कमेंट्समध्ये सांगा कशा झाल्या धिरड्या ते. झाल्या बघा धिरड्या. आता वेदिकाला इकडं वाढले ताट आणि इकडं मी वाढून घेऊ लागले, रस घेतले. आता हे धिरडे घेते. हे बघा मस्त झाले, तेलकट बिलगट काहीच नाही, व्यवस्थित झाले लुसलुशीत, एक नंबर.
बघितलं का? एक नंबर झालेले आहेत. या रस आणि धिरड्या खायला. चला मी घेते खाऊन.
पप्पाला चिवडा खाऊ वाटेल तर म्हणून मुरमुरे आणले तर आणून चिवडा केले.
पेपर आहेत का तुम्ही?
मूड होता चिवडा करायचा नव्हता.
पेपर आहे का?
काय
नव्हता का?
पेपर पेपर
आहे तर
कुठे पेपर?
नको.
इथं पत्रवळ्यात घे काढून. पाणी द्या.
आता सगळे बसले चिवडा खायला. मला
तुम्ही लोक खा द्या.
कोण? मम्मी मी ऍक्शन.
दम बिर्याणी करणार आहे. दम बिर्याणीची तयारी चालू आहे. इकडं उकळी पाण्याला उकळी ठेवली आहे आणि इकडं तांदूळ धुवून घेतले. इकडं मसाला लावून मटन हे चिकन उकडायला ठेवले आणि इकडं साहित्य कापून घेऊ लागले सगळं. पुदिना, कांदा, टमाटर.
मटण.
पप्पांनी उकळीचे तांदूळ काढले आता त्याच्यात ठेवल तो. आता दुसरे बाकीचे खाली चाळणी आहे त्याचं. औ चाळणीत पाणी. हे तांदळाच्या उकडीचं पाणी होतं. आता सगळे
हो.
राहू थोडं का पाणी राहू त्याच्यात.
ती पिवला लाव.
जाऊ का?
मसाल्याला फोडणी टाकली. आता हे आता पूर्ण फ्राय झाला मसाला. आता हे चिकन टाकून घेते मी.
बिर्याणी तयार झाली आहे. आता मम्मी सगळ्याला वाढायले. वास तर लय भारी यायला बिर्याणीचा.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता भाजीपाल्याला चालले मार्केटला. रात्री 1 वाजता एवढा मोठा पाऊस होता. आता बाहेर वातावरण कसं आहे बघायचं, तुम्हाला दाखवते कसं वातावरण आहे ते. सकाळचं फ्रेश वातावरण. पावसानं पाणी किती भरलं रस्त्यानं. रस्ता खराब आहे इकडला. बघा रस्ता
किती सगळं?
किती देखणा रस्ता झालाय.
गाडी घेतली.
यांनी घेतल्यात गाडी, मी नाही घ्यायला, उशीर झालाय. मार्केटच्या जवळ आलो. ऑलमोस्ट आलोच आम्ही मार्केटमध्ये. आलो मार्केटला.
टमाटे कसे आहेत?
20 म्हण.
चांगलं का पुढं घ्यायची?
नाही, चांगल्या कांदा.
देऊ का अर्धा किलो घेतो का?
हा घ्या. दोडका घ्यायचा का चांगला दिसायला?
कारले घेऊ का? शेवगा कारले घेऊ. पावसामुळे मार्केट काही जास्त भरलं नाही, थोडंच भरले. ते बाहेर बसलेत लोक सगळे. हा बघ इथं.
त्याच्या कोथिंबीर 20 रुपये. 40 मग.
आई.
अर्धा किलो घे.
खिडकी आहेत का बघा. ये खाऊन इकडं ना रे.
घरी बनणार जामून थोडी. घरी बन, घरी बनते जामून त्याच्यात.
हिरवे हिरवे घ्या. मार्केटमध्ये भाजी झाली घेऊन घेणं, आता घरी निघालो. का मार्केट जास्त भरलं नाही पावसामुळं, थोडंच भरलंय. निघालो घराकडे. आम्ही लहानपणी इकडं का पाण्याला यायचं. इथं दगडाची टाकी होती, मोडले हो का इथलं. ह्या JCB बसलाय, असली टाकी बसवली.